धटिंग.
थांबा थांबा थांबा, मला कॅश नाही पाहिजे, मला स्कॅनरच पाठवा पैसे. हा, कॅश आली की ह्या बँकेतनं पतसंस्थेत जाईनाच, स्कॅनरनीच मला. हे सोन्या उठ, सोन्या इकडे.
चार्जिंग करतो, चार्जिंग मोबाईल स्विच वायफाय. हो का, हो का? हा पाठवतो, मी पाठवतो.
गणेश गुरुचं सेपरेट गाणं झालं पाहिजे त्यांनी सांगितलं म्हणून. तुला अजून येडू काय मी मागाव मागा, हे तुला अजून येडू काय मी मागाव, अग गुरुला माझ्या सुख लागाव, येडा बा गुरुला माझ्या सुख लागाव. तुला अजून येडू काय मी मागाव, तुला अजून काय मी मागाव, अग गुरुला माझ्या सुख लागाव, येडा बा गुरुला माझ्या सुख लागाव. या ठिकाणी माझे शिष्य केशव बनसोडे गुरुच्या गाण्याला त्यानं दाखवून दिलं की त्याला गुरु आहे. आता इथं कुणा कुणाला गुरु आहे मला माहित नाही, जो इथं येईल दिसल त्याला गुरु आहे असं सिद्ध होईल. अग गुरुला माझ्या सुखी लागाव, तुला बी गुरु आहे हे दाखवून दे. हे बघा, माझं तर सांगायची बी गरज नाही, जिथं मी उभा राहील तिथं कळतंय साजन चंदन कांबळेचं पिल्लू आहे. असे छापच तुम्ही टाकलेली आहे माझ्यावर, त्याला काय आता. नाही ना, माझा गुरु तर इथं आहे. थांबा एक मिनिट. ए हो का रे ललित, ए कॅमेरा चालूत का? हो घे माझ्या गुरुवरनं ह्या गाण्यासाठी, गुरुच्या गाण्याला. नाही नाही पंधराशे. हा हे माझ्या गुरुवरनं. मी साजन बेंद्रेचा गुरु आहे, मी सातशे आठशे खेळत नाही मी. साजनचा गुरु कसा पाहिजे तू दाखवून दे. अहो इथं सातशे आठशे वाला एक बी नाही. हो का ललिताला? अग गुरुला माझ्या सुखी लागाव, गुरुला माझ्या सुखी लागाव, तुला अजून येडू काय मी मागाव, तुला अजून येतो काही मागाव. अग गुरुला माझ्या सुख लागाव, येडा बाय गुरुला माझ्या सुख लागाव. साजन बेंद्रे सातशे आठशे जो होतो एकशे ऐंशी झालं. अग गुरुला माझ्या सुख लागाव, अमोल सकट गुरुला माझ्या सुख लागाव. रणजित खटागडे यांच्याकडून सुद्धा बक्षीस आलं दोन हजार रुपये. अजय क्षीरसागर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अग गुरुला माझ्या सुख लागाव, येडा बाय गुरुला माझ्या सुख लागाव. आणि थांबा, गुरुच्याच गाण्याला एंट्री मारली ह्यानं बी. वा वा वा, घाल तो बी घाल हात खिशात. थांबा जरा, गडबड कॅमेरे चालत का? आणि गुरुला माझ्या सुख लागाव, येडा गुरुला माझ्या सुख लागाव. शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान, शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान, शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान. इकडून बी स्क्रीनशॉट दाखवावं लागेल तिकडं. म्हणून जगी सारा मिळतो मला मान. आदेश ससाने यांच्या नावाने सुद्धा या ठिकाणी गुरुच्या गाण्याला बक्षीस झालं. पारच्या बरे असं चालणार नाही. नथिंग रे बाबा नथिंग, उग करूच नका धतिंग.
थांबा थांबा थांबा, मला कॅश नाही पाहिजे, मला स्कॅनरच पाठवा पैसे.
हा कॅश आली की ह्या बँकेतनं पतसंस्थेत जाईनाच.
स्कॅनरनेच मला. हे सोन्या उठ, सोन्या इकडे.
Hello hello.
चार्जिंग करतो, चार्जिंग मोबाईल स्विच ऑफ आहे. हो का, हो का? हा पाठवतो, मी पाठवतो.
त्याचा अमाऊंट येऊपर्यंत मी इथंच आहे.
अरे पण हे काय चालू केलं इथं?
गुरुचं गाणं गुरुपर्यंत पोहोचलं पाहिजे.
हे अजून कोणा कोणाला गुरु इथं? मायऱ्याला तुला बी आहे ना गुरु? अगं गुरुला माझ्या सुख लागाव, गुरुला माझ्या सुख लागाव. अरे इकडं का चाललंय? जगन्नाथ प्रेमानंदे हे क्या हुआ? नाही नाही, पण काय हो का तुम्हाला सांगतो, मी बच्चन आहे, बच्चन मार्केटचा, पण बच्चनचा बाप आहे, त्यामुळं त्याला बी काय म्हणलं, गुरु कशाला म्हणलं जातंय? असा आहे माझा गुरु ग बाय बाय गुरु, आणि हिथं तर झालाय सुरू. असा आहे माझा गुरु ग बाय बाय, आणि हिथं तर झालाय सुरू. असा आहे माझा गुरु ग बाय बाय गुरु, आणि हिथं तर झालाय सुरू. असा आहे माझा गुरु ग बाय बाय गुरु, आणि हिथं तर झालाय सुरू. ए असा आहे माझा गुरु ग बाय बाय गुरु. ए माझ्या वस्त्राला माहिती आहे, घ्या जरा. ए असा आहे माझा गुरु का बाय बाय गुरु, आणि हिताच झालाय सुरू का बाई सुरू. मी बी त्यांचंच हाय लेक करू का बाय बाय करू, आणि असा आहे माझा गुरु, मी त्यांचंच हाय बाई. केशव बनसोडेचा शिष्य यांच्याकडून या ठिकाणी बसले आलं. हा चला उदळा पटकन, हातात आता उदळत बसू नका.
त्याचा झालाय गुरु हितच सुरू.
ए दाबा,
आणि साजन हाय माझं लेकरू, हाय माझच लेकरू. ह्याच्या पुढं आता काय करू, ह्याच्या पुढं आता काय करू ग करू.
असा सुरू असा झालाय माझा गुरु,
झालाय माझा गुरु ग बाय बाय गुरु, आणि हिथं झालाय सुरू.
हॅलो हॅलो, ये ये हॅलो, थोडा वाढव.
आता माझी सेवा सुरू करू का नको करू?
मग आता होताय का पुन्हा सुरू? आता होताय का पुन्हा सुरू का बाय बाय होताय का पुन्हा सुरू?
हा,
स्टेजवरच्या बाकीचे खाली वरचे व्हा सगळे.
तुझं भरलंय माझं बी भरू, हा तुझं तर भरलंय आता माझं भरू, असा गुरु केलाय गुरु.
आणि हिथं तर झालाय सुरू. माझा बी झालाय भरू का बाई भरू, त्यात आता तुम्ही बी लागलाय शिरू का बाई शिरू. शेवटी दोघात वाटणी करू का बाय बाय करू. आणि असा आहे माझा गुरु. शेवटी दोघात वाटणी करू का बाय बाय करू. आणि असा आहे माझा गुरु. सध्या माग यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस.
माझं सेपरेट करतो सुरू, माझं सेपरेट करतो सुरू, त्यात हिस्सा माझा नको धरू, त्यात हिस्सा माझा नको धरू र धरू.
त्यात ही समाजा नको धरू र धरू. आणि हिताच झालाय सुरू. असा गुरु बाई माझा गुरु आणि हिताच झालाय सुरू. सार्थक गोडबोले कोथमिरे यांच्या वतीने या ठिकाणी बक्षीस पार्ट्या बरे
हॅलो,
गाणी बी होत्या.
हे ढोलकी लावा ना, ढोलकी ढोलकी लावा. आरजा बस रे, ढोलकी लाव जरा, जरा ढोलकी लावा, कारण की देवीची गाणी म्हणजे जरा ढोलकी पण वाजली पाहिजे, छान वाज मजा येईल.
फक्त एक मुकडा अंतरा शेवट होईल, त्याच्यानंतर सेपरेट सेपरेट सेवा चालू होत्याल. आता
श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितकारा, अग श्वासान घोळतो ना.
फक्त मुकडा अंतरा, त्यानंतर माझी सेवा समाप्त, गुरुजींची सेवा चालू होईल. त्यानंतर अजून असे बरेच गायक आहेत.
अग श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितकारा, श्वासान घोळतो ना.
माझ्या जीवाला तितकारा काळजाचा चौरंग केलाय तुम्हाला देहाच्या कुळात. आणि इसाव्याला या की हो येडा मा काया कुडीच्या देवळात. विसाव्याला या की हो येडा काया कुडीच्या देवळात.
सगळ्याला या की हो येडा माय काया कुडीच्या देवळात. सगळ्याला या की हो येडा माय काया कुडीच्या देवळात.
या ठिकाणी वृषाली सातपुते फार नामांकित कलाकार आहे. सध्या तिचीही गाणी भरपूर फेमस आहेत. आता ललित शिंदे ऑफिशियल लाडली लाडली गाणं देखील तिनेच केलेलं आहे. माझं स्वप्न पडलं मला काल, ते गाणं सुद्धा तिनेच केलेलं आहे. तिच्याकडून या ठिकाणी बक्षीस आलं. अगं विसाव्याला या की हो येडा माय काया कुडीच्या देवळात. विसाव्याला या की हो येडा माय काया कुडीच्या देवळात. हे झुकला चरणी माता, हे झुकला चरणी माता पाची बोट नमन करती. झुकला चरणी माता पाची बोट नमन करती. वाढली धडधडी हीच ओवडली आरती. नाव घेतलंच पाहिजे असं नाही. अगं सदा सुखामध्ये राहील पट्ट्या कधी हरायचा नाही. माझ्या घरात येडा बाय का माझा नाद करायचा नाही. घरात येडा बाय माझा नाद करायचा नाही.
घरात येडा माय ग माझा नाद करायचा नाही. घरात येडा माय ग माझा नाद करायचा नाही.
अगं सदा सुखामध्ये राहील पट्ट्या कधी झुरायचा नाही. सदा सुखात राहील पट्ट्या कधी झुरायचा नाही. माझ्या घरात येडा बाय का माझा नाद करायचा नाही. घरात येडा बाय का माझा नाद करायचा नाही.
माझ्या घरात येडा माय ग माझा नाद करायचा नाही. घरात येडा माय ग माझा नाद करायचा नाही.
महाराष्ट्राचे लाडके गायक आकाश शिंदे यांची स्वतः फरमाईश आहे. माझं नाथांचं गाणं तो मोकळा झाला पाहिजे.